एकल महिलांचा संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा. एकल महिलांना महिन्याला 5000 रुपये द्यावे, अंत्योदय योजनेतून 35 किलो धान्य मिळावे, एकल महिलांना 5 लाखाचे बिनव्याजी कर्ज देण्यात यावे, एकल महिलांना अंगणवाडी कर्मचारी व मदतनीस यासाठी प्राधान्य द्यावे यांसह विविध मागण्यांसाठी 19 मार्च रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित एकल महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले.
आमची मागणी आहे की ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांना मिस्टर असून म्हणजे पती वगैरे आहे तरी त्यांना आधार असून सुद्धा 1500 रुपये महिना देऊन राहिले तुम्ही लोक जे सरकार. आणि आम्ही एकल महिला असून आम्हाला पूर्ण घराची जबाबदारी आहे, आम्हाला पण 1500 रुपये तुम्ही निराधार देऊन राहिले, तर मग आम्हाला निदान आम्हाला 5000 रुपये मागणी आहे आमची, निराधारची 5000 रुपये मागणी, आणि तुम्ही लाडकी बहिणीचे 1500 देता, त्यात आम्हाला काही फरक नाही पडत आहे, आम्हाला काही फरक पडत नाही. पण आम्हाला आमची जी मागणी आहे, घरदार चालवा लागते, एका महिलेवर जबाबदारी आमची, एकल महिला आहे आम्ही, तर 5000 रुपये महिना आम्हाला देण्यात यावा सरकारने, आमचाही कुठेतरी विचार करण्यात यावा. आणि एक आहे अजून की अंत्योदय योजना, जे विधवा महिला आहे त्यांना तुम्ही अंत्योदय योजनेतून वगळलेलं आहे, त्यांना अंत्योदय योजना देत नाही 35 किलो धान्य. ज्यांच्या 2-2 मजली बिल्डिंग आहे त्यांना तुम्ही 35 किलो धान्य देता आणि ते जनावरांना टाकते. इथं माणसाला खायला अन्न नाही आहे आणि तुम्ही जनावरांसाठी अन्न देऊन राहिले. आणि जे बालसंगोपनची आमची एक योजना आहे, तर बालसंगोपनची आता 1 वर्ष झालं आम्हाला अजूनही 22,000 रुपये मिळाले नाही. मुलाची शिष्यवृत्ती 2023 मध्ये मिळाली, आता अजूनही मिळालेली नाही आहे आम्हाला. म्हणजे असं काय जगाचं कसं, आम्ही एकटी महिला म्हटलं की किती घरच्या जबाबदारी आहे आम्हाला.
या मागण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती
तर या सर्व आमच्या मागण्यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एकल महिला आम्ही जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस इथे आलो आहे. एकल महिला आज आम्ही इथे 40 ते 50 महिला आलो, याच्यानंतर आम्ही 500 पण महिला इथं उतरू. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत मागं आम्ही हटणार नाही.
असं आहे की ह्या सगळ्या एकल महिला आहे, विधवा व परित्यक्त्या महिला आहेत, ज्यांना पती नाही आहेत, ज्यांना यातल्या बऱ्याचशा महिला या आर्थिक दुर्बल घटकातील सुद्धा आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा संघर्ष हा डबल होतो. म्हणजे आपल्या मुलाबाळांचं भरणपोषण करणे, स्वतःचं भरणपोषण करणे हे या महिलांसाठी अशक्यप्राय गोष्ट आहे. सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींसाठी महिन्याला 1500 रुपये दिले, त्याचं आम्ही स्वागतच करतो, त्याला विरोध नाही. मात्र ज्या महिला एकल आहे, ज्यांचा संघर्ष दुप्पट आहे, त्यांना सुद्धा सरकार 1500 रुपये देऊन त्यांची थट्टा या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या महिलांना दर महिन्याला 5000 रुपये निराधार योजनेतून किंबहुना आमचं असं म्हणणं आहे की सरकारने विधवा व परित्यक्त्या महिलांसाठी नवीन योजना निर्माण करावी आणि त्यामधून 5,000 रुपये महिन्याला यांना मानधन द्यावं. अगोदर जसं विधवा महिलांना आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांमध्ये त्यांना प्राधान्य देण्यात येत होतं, अलीकडच्या काळामध्ये सरकारने ते बंद केलं, ते पुन्हा सुरू करावं आणि त्या नोकऱ्यांमध्ये आमच्या विधवा बहिणींना, परित्यक्त्या बहिणींना त्या ठिकाणी त्यांनी स्थान दिलं पाहिजे. पुन्हा या महिलांना बिनव्याजी 5 लाख रुपये कर्ज व्यवसाय उभारण्यासाठी सरकारने मिळवून दिलं पाहिजे आणि विधवा व परित्यक्त महिलांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी 100% शिष्यवृत्ती सरकारने दिली पाहिजे. यासाठी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही आमच्या सगळ्या बहिणी घेऊन आमच्या सगळ्या बहिणी घेऊन वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक दिलेली आहे. आज आम्ही कमी संख्येने आलो, पण भविष्यामध्ये आम्ही मोठ्या संख्येने आमच्या बहिणींना घेऊन या संघर्षामध्ये आम्ही उतरणार आहोत आणि आम्ही जिल्हाभर पिंजून काढून एक विधवा आणि परित्यक्त्या महिलांचं एक मोठं संघटन उभारून एक मोठं आंदोलन आम्ही नजीकच्या काळामध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी आपल्याला सांगतोय.